ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दोन ते आठ जानेवारी या दरम्यान महाराष्ट्र पोलिसांकडून रेझिंग डे साजरा करण्यात येतोय. त्याच अनुषंगाने रविवारी खुल्या वर्गात मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या मॅरेथॉनमध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घ्यावा असं आवाहन पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी पत्रकार परिषदेत केलंय. तसेच रविवारी सकाळी नऊ वाजता महाराष्ट्र मित्रमंडळ शाळेत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. रक्तदान हेच श्रेष्ठदान असं म्हणत पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी मोठ्या संख्येने लोकांनी या रक्तदान शिबिरात सहभागी होऊन एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा संदेश दिलाय. या मॅरेथॉन व रक्तदान या दोन्ही उपक्रमाबाबत उल्हासनगरातील लोकांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून मोठ्या ट्रकवर मॅरेथॉन व रक्तदान शिबिर याची माहिती देणाऱ्या फ्लेक्सचं अनावरण केलं. यावेळी पोलीस उपायुक्त सचिन गोरे, पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे, अनिल पडवळ, शंकर अवताडे, चंद्रहार गोडसे आदी मान्यवर उपस्थित होते.
अ, दोन ते आठ जानेवारी दरम्यान महाराष्ट्र पोलीस जे आहे ते पोलीस रेझिंग डे साजरा करत असतात. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस जनता सुसंवाद तसेच अ, वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम, उपक्रम आम्ही अ, राबवणार आहोत. त्यातला एक सर्वप्रथम महत्त्वाचा अ, जो कार्यक्रम आहे तो म्हणजे अ, रक्तदान शिबिर. हे रक्तदान शिबिर जे आहे ते अ, उल्हासनगर पोलीस स्टेशन, त्यानंतर अ, महानगरपालिका, विविध सामाजिक संस्था यांच्या संयुक्त माध्यमाने अ, पाच जानेवारीला आपण राबवणार आहोत, सकाळी नऊ ते पाच. अ, उल्हासनगर पोलीस स्टेशन जवळ अ, असलेल्या महाराष्ट्र अ, मित्रमंडळ शाळा जी आहे त्यात आपण हे राबवणार आहोत. त्यानंतर नागरिकांच्या सुदृढ आरोग्यासाठी आपण अ, मॅरेथॉनचंही आयोजन केलेलं आहे. अ, ते अ, रिजन्सीमध्ये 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 ना गोल मैदानच्या इथेच त्याचं आपण आयोजन केलेलं आहे अ, पाच तारखेला अ, सकाळी सहा वाजता. यामध्ये ज्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे त्या सर्वांना आपण आमंत्रित केलेलंच आहे. शिवाय आपले प- पोलीस विभागातलेही अ, अधिकारी कर्मचारी या मॅरेथॉनमध्ये अ, सहभागी होणार आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.